उभ्या टाकलेले लोकांचे पाय दुखतील ना, बसायला काही अडचण आहे का? रोडला जे उभ्या टाकले बसून घ्या ना, दहा पंधरा मिनिटात येईल ते मधून बसून घ्या सगळेजण. बघून दहा मिनिट वाट बघू.
एक मिनिट हा, त्याचा जे आहेत ना ते आत्ता आलेले, आत्ता आलेले आजी हेच आहेत ना.
हा हा, त्यांचे दोन नातू संघ आहेत, त्यांना एकदा घ्यायचं बरं.
एक मिनिट.
माझे पैसे द्या म्हणा ना, मी लेकर घेऊन तुमच्या दारात येऊन
हा चालू चालू
मी
बसायला.
चालू आहे,
आत्महत्याच करीन
नाही नाही,
चालू आहे, चालू आहे.
तुमच्या दारातच येऊन बसते म्हणा.
बसा आजी, आजी बसा, आजी बसा. हा हे धरा हातात, हातात धरा,
ये रे इकडे ये पोरा.
ये माई.
हातात ठेवा फक्त.
आमचेच जिल्हा प्रतिनिधी आहेत, लांब घ्यायची गरज.
काय आजी कशासाठी आला होता तुम्ही इथं?
माझ्या लेकाची पगार
हे जवळ धरा. हम्म.
लेकाची पगार झाली नाही कार दोन तीन वर्ष. मग लेकाची बायको दोन तीन वर्षांना आधी मेली.
हम्म.
मग आज होईल पगार, उद्या होईल, मी रोजानं जायचं, हे लेकरं पोसायचे.
हम्म, हम्म.
मग आता पगार होईना आई, काय करू म्हणला.
हम्म.
बाबा मी अशी करून भीक मागून आणून खात घालते तुम्हाला, बरी काय करू नको म्हणला.
हम्म. हम्म.
माझा इलाजच काही चलना झालाय म्हणला. लेक अपंग होता, त्याला दुसरं काम होत नव्हतं.
हम्म. हम्म, हम्म.
तर मग झाकून निजला, इळभर झाकून निजला. सहा वाजता लोकांच्या कामाहून आले, का निजलास रे बाबा उठकी म्हणलं तर तोंडाला एवढा बुरबुडा, आणि लोक जाग्यावर खलास झाला.
हम्म. हम्म.
हा पुन्हा ठणठण बोंबले, जवळचे लोक गोळा झाले आणि मग ते घरात नेऊन टाकलं, बाहेर बाजावर होता.
हम्म.
मग टेन्शन आलं, पगार नाही म्हणून टेन्शन आलं. बायको कामाची मरून गेली. ऐंशी वर्षाची म्हातारी बाबा हे लेकरं घेऊन मी लोकांच्या दोनशे रुपयानं खुरपाय जाते आणि त्याचं आणून तेल मीठ भाजते. हा इतकी माझी परिस्थिती बेकार आहे.
कामाचे मोबदला पगार सध्या दिली नाही.
हम्म. का त्यांनी एवढं टोकाचं पाऊल उचललं?
पगार अपंग होता, त्याला काम होत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
हा काम होता, लेकरं मागत येत ना, पप्पा पप्पा ही दे ती दे, त्याचं टेन्शन आलं, गेलं.
हम्म. हम्म, हम्म.
हा ह्या कारखाना माझ्या लेकाला भावला. हो का?
हे कारखाना.
हा
पगार
हम्म, हम्म.
लेकाला पगार दिली नाही म्हणून माझा लेक मेला.
पगार दिली नाही, लेकराला खाणं नाही म्हणून.
हम्म.
लेकराली काय खाऊ घालू म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
हा
आता हे दोन मुलं त्यांचेच आहेत का?
हा त्यांचेच आहेत.
हम्म.
हा आई बी नाही आणि वडील बी नाही.
आता आई वडील, आई पण
तर हा आई आधीच मेलती आणि पुन्हा ही मेला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
नववा महिना आहे बाबा मरून दैंदी बी झाला.
हम्म, हम्म, हम्म.
हे नववा महिना आहे.
मग आता कारखान्याकडे काय थकीत वेतन आहे का तुमच्या प- मुलाचं?
हा कारखाना पी ए हाय, दोन वर्षाची पगार हाय, दोन तीन वर्षाची म्हणत होता.
हा.
आता किती वर्षाची आहे किती काय मला माहीत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हा तसाच मी रोजगार करायचा बाबा, हे तुला जायला याला पैसे म्हणून शंभर रुपये द्या द्यायचे लेकाला मी इकडे याला कारखान्याला.
हम्म, हम्म,
जाऊ दे बाबा, आजची उद्या पगार होईल, आजची उद्या पगार होईल.
हम्म, हम्म.
हा आणि एका दिवशी टेन्शन घेतला, गेला मरून. टेन्शन घेतला का औषध पेला की मला काय माहीत नाही.
हम्म, हम्म.
हा
आजी, मग आता हा कारखाना तर विकला गेला, त्याची कल्पना होती तुम्हाला?
हा नव्हती नव्हती नव्हती.
हम्म, हम्म, हम्म. आता राहिलेल्या जो मुलगा राहिला नाही, आता त्याची पगार जी राहिली आहे, आता ते पगार मागणार कुणाला तुम्ही आता?
हा मागणारे तर मी कारखान्यात येऊन धडक घेऊन मरण.
हम्म.
माझी पगार जर देईना गेले माझ्या लेकाचा तर हे पिये देईना झाला तर मी धडक घेऊन मरण आणि लेकरं त्यांच्या हवाली करीन. हे का नसता लेकराई सहित मी मरून जाईन, लेकराई सहित बाटली आणीन आणि त्यांच्या देखत पाजून मरून जाईन.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ह्या लेकराला मी काय खावलू? मला लोकांचं काम व्हायलंय आता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा तुम्ही ॲक्शन होऊन मेले म्हणून तुम्ही दहा दहा लाख रुपये द्यायला, मग तुमच्या कारखान्यामुळे माझा लेक मेला, तुम्ही द्या ना काय तर मला.
हम्म. हम्म, हम्म.
हा द्या ना तुम्ही काय तर.
हम्म.
हा
आजी, ही गोपीनाथ मुंडेंचा कारखाना होता, पंकजा मुंडे यांना बघत होत्या.
हा
पंकजा मुंडेकडून ही अपेक्षा होती कारखाना दुसऱ्याला विकलाय त्यांनी?
इ- इकला तर बी माझे पैसे देऊ, पुन्हा इकत घेतला त्यानं घेऊ.
हम्म.
एवढे लोक कर्मचारी ते होते, त्यांनी विचारून कारखाना विकत घेतला का? त्यांनी घेतलाय का विकत?
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
बाबा आम्ही कारखाना घ्यायला तुमच्या पगारी हायता का नाहीता म्हणून विचारायचं काम होतं ना.
हम्म. हम्म, हम्म.
आणि मग कारखाना इकरी घ्यायचा होता त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
हा
काय सांगाल पंकजा मुंडेंना? पंकजा मुंडेंना काय तुमचा संदेश आहे का?
ना
पंकजा मुंडेंना काय विनंती कराल पंकजा मुंडेंना तुम्ही आता?
काय माझ्या लेकराला जगीव, तू काय द्यायचं ते दे, माझ्या लेकाची पगार ते पिये आणि तुला काय होतंय तेवढं मदत कर माझ्या लेकराची, हे मागणार तिला मी.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
हा दुसरं काही मागणार नाही. अरे हे काम करून कष्ट करून शेतकरी मेले तुमच्यात नोकऱ्या घालून, त्यांचे पैसे तुम्ही दिला ना.
हम्म. हम्म.
आज दारे धरायला रातच्या गडी हिंडत येत उसायनी, त्याचे पैसे दिला ना.
हम्म.
आणि माणसं मेले की दहा दहा लाख देता तुम्ही, आणि शेतकरी तिथं मराय तासाला मरालाय तर तुम्ही एक रुपया देण्या झाला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हा शेतकऱ्याचा तळतळाट काय घ्या घ्याला तुम्ही. आणि शे
आजी गोपीनाथ मुंडे होते तेव्हा गोरगरिबांचा विचार करत होते.
हा
आता त्यांची मुलगी हा सगळा कारखाना पाहत होते, मात्र इथल्या कर्मचाऱ्यांना कुठंच अंधारात ठेवून हा कारखाना विकला गेला. कुठं तर अन्याय केलाय का तुमच्यावरती?
कुठं अंधारात इकला म्हणतं एवढं झालं, बरं अंधारात बी इकली तर कशी कारखाना चालली ते मीच म्हातारी बघते तिचं.
हम्म. हम्म, हम्म.
हा मीच म्हातारी बघते कशी चालली आणि काय नाही ते.
हम्म. हम्म, हम्म.
तिला मोठ्याचे मेले की भेटाय जाती या, आणि गरीबाचे मेले की विचारित नाही, त्यांच्या दिसा मासाला पैसे देते आणि गरीबाला कोण विचारायला?
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हा
काय नाव होतं तुमच्या मुलाचं इथे जो कर्मचारी होता ना, काय काम करत होता?
आ काट्यावर होता, काट्यावर.
काय नाव होतं? नाव काय होतं? गाव कुठलं होतं?
अनिल लव्हारे, अनिल इसंबर लव्हारे, पट्टी वडगाव.
हम्म, हम्म. पट्टी वडगाव. किती वर्ष केलं?
आणि नववा महिना आहे मरून हे,
नाही नाही, किती वर्ष ड्युटी केली इथं?
दहा पंधरा वर्ष केले ते.
दहा पंधरा वर्ष ड्युटी केली.
हां माझं ऐंशी आहे, ऐंशी.
तुमचं वय काय? ऐंशी. आता ह्या दोन मुलाची जबाबदारी तुमच्यावरच आहे का?
हा हो हो.
तुमच्यावरच आहे.
डिलिव्हरी आबाळ खाली दरदरे. मी तर किती पोसून राहणार आहे बाबा, मी तर किती राहणार आहे आता त्याची जगबायला.
हम्म. हम्म, हम्म.
त्याली देव आहे.
देवा.
हां देवाचं राखण, गण नाही गोत नाही कोणी नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हां फक्त हाय ती आजी आहे, किती राहते ती बी माहिती नाही.
आता कारखान्याचा नवीन मालक झाला, त्याला काय विनंती करणारच काय मुलांबद्दल?
करीन ना.
हा, नमिता मुंदडानी कारखाना घेतलाय, त्यांना काय विनंती?
हां हो हो करीन. हो त्यांनी देव माझे आहे तर ते पैसे बरं माझ्याच एकलीचे कसं सगळ्याचे देव ना त्यांनी.
हम्म. हम्म, हम्म.
माझ्या पोटापुरतीच डाळ कशाला ओढू? हे लोक बी तरसालेत ना शेतकरी, त्यांच्यासाठी बी करावं लागल ना काही.
हम्म, हम्म.
बरे माझ्या लेकरासाठी बी तिने त्यांनी मदत करावं ना.
करा.
हां विचार करा, आज माझे लेकरं सडकावर आहे तर सडकावर गाव हळहळ कराले.
हम्म, हम्म.
हा गाव.
बाळा तुझं नाव काय त्या पोराकडे त्या? तुझं नाव काय बाळा?
ते ते हे द्या त्याच्याकडे, त्याच्याकडे. काय नाव काय तुझं?
बालाजी अनिल
जवळ. कितवीला आहे शाळेत?
सहावी.
सहावीला. पप्पाचं नाव काय होतं?
अनिल अनिल विश्वंभर लवारे.
अनिल विश्वम. काय आता तुला घरी शाळेत शिकायला पैसे वगैरे भेटतात का?
नाही.
कुठं कुठल्या शाळेत आहेस तू?
गावात.
गावातच का? तर पप्पांना जाऊन किती दिवस झाले?
नऊ महिने.
आता तुम्हाला आधार
आजी आहे.
आजी. काय विनंती करशील पंकजा मुंडेला? पप्पा इथं कामाला होते माहित होतं का तुला?
हां.
काय सांगशील पंकजा मुंडेंना?
मी आता त्यांचे जे साठे म्हणून एक कर्मचारी आहेत बुलढाण्याचे, त्यांनी जे युपी बिहारीचं कामाला आणलं, तिथं मी आता फोनवर
हा बाळा, तुझं नाव काय? तिच्याकडे द्या, तिच्याकडे द्या.
सगळ्याच्या समोर मी
आमच्या पप्पाच्या हक्काचे पैसे.
नाव काय बाळा तुझं?
गोविंद अनिल लवारे.
कितवीला आहेस तू शाळेत?
पाचवी.
इथं कशाला आला?
माझे पप्पाचे पैसे,
पप्पाने काम केलेले पैसे मागाय मला.
कशाला आला?
पप्पांचे काम केलेले पैसे.
पप्पाचे काम केलेले पैसे. इथं कारखान्यावर होते पप्पा.
आज आंदोलनाची सुरुवात आहे. आज शेतकरी एकजूट, कर्मचारी एकजूट आपण त्यांना दाखवू. त्यांनी काय म्हणते ते ऐकू, त्याच्यानंतर आपण आंदोलनाची.
आपण जे आहोत ते पणगेश्वर कारखाना आहे. ह्या बाजूला बघितलं तर पणगेश्वर कारखाना आहे. एकदा हे दाखवा, हे व्हॅन उभा टाकले. थांबा थांबा, खालून खालूनच थोडंसं हे व्हॅन उभा टाकले आहे. हे पोलीस व्हॅन आहे जे की पणगेश्वर कारखान्याच्या समोर आहे. आणि आता ह्या ठिकाणी जे हे आलेत ना, हे सगळे हे आलेत फक्त इथं जे काम करत लोक होते त्यांच्या ज्या पगारी राहिल्यात त्या पगारीसाठी. हा कारखाना मुळात जो आहे तो पंकजा मुंडे यांचा आहे. म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी इथल्या शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून या ठिकाणी कारखाना उभा केला होता. मात्र कारखाना हा दिवाळखोरीत आणला गेला की आला हा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र अनेक जण जे आहेत ते या ठिकाणी कामाला होते, त्यांच्या पगारी ज्या आहेत त्या पगारी इथल्या कारखान्यांनी बुडवल्यात. आत्ता माझ्यासमोर हे छोटे मुलं पाहत आहे, हे आजी पाहत आहेत. आजी, तुम्ही इथं कशासाठी आलात?
माझे लेकाची पगार पी राहायला होता म्हणत होता आणि कारखाना काही मदत मला करेल म्हणून आलेली हा. मग दोनदा तीनदा येऊन गेले, तिसरी भार आहे माझं येणं. माझी दोनदा पुन्हा फिरात घेतली नाही. आता पेपरला बातमी ऐक वाचली, त्याच्याहून मी आले, म्हणलं चला काय होईल ते बघावं. ते इथं बी आले तर लोक म्हणजे आजी तुमची काही डाळ शिजत नाही, तुम्ही जा. तर काय म्हणते ते मला ऐकू द्या आणि मग पुन्हा जाते. आले होतं तसं मी इथंच थांबणार आहे म्हणून त्या लोकांनी सांगितलं नाही. मग माझ्या लेकाची पगार झाली नाही, दोन तीन वर्ष पगार नाही आई, आता कसा करू म्हणत होता. त्याची बायको मरून गेलेली होती, ती पायानं अपंग होता. मग त्याच्यामुळं त्यानं टेन्शन घेत निजला. मी म्हणलं का निजलास रे अनिल, उठ की. तर आई मला उठू नको म्हणला, मला निजू दे म्हणला. आणि पोरं पैसे मागालेत म्हणला, मला माझ्यापाशी एक रुपया नाही, मी काय बी करून तुझ्या लेकराला पैसे देते म्हणलं, तू निजू नको तसा आणि तू उठ. उठतो आई म्हणला. मी लोकांच्या धंद्याला गेले, लोकांच्या कामाला गेले, कामावून आले सहा वाजता हलून माझ्या लेकाला बघितलं, बाबा माझा लेक जाग्यावरच गेला. ह्या कारखान्यावर ढेपसा ठेवला की बाबा माझ्या लेकाचा. कारखान्यानंच गिळलं म्हणा, पगार केली असती तर माझा लेक कशाला गेला असता. येऊन असं हलून बघितले तर माझ्या लेकाच्या तोंडाला एवढा बुरबुड आलेला होता. म्हणलं करायचं तेच केलास का वागा, भीक मागून मी तुला सांभाळलं असतं की म्हणलं, लेकराली उन्हात टाकून चाललायस म्हणलं. दोनदा तीनदा आले, कुणी मेलं तर ह्या गावातल्या माणसाने पंकजा ताई आली तर मला सांगा र, मला भेटर. मला गावातल्या लोकांनी कुणा नेलं नाही, मला कळत नाही म्हणून मी गेले नाही. आता पेपरला बातमी ऐकून मी इथं आले. आता पंकजा ताईनं माझ्या लेकराची विनंती करून तिला सांगते, माझ्या लेकराचं तेवढं कल्याण करावं. माझ्या लेकराली घर नाही बसायला, अन्न नाही खायला. मी ऐंशी वर्षाची म्हातारी, काम करून मला पोट पोसणं होतंय का? शाळेला किती खर्च यायला, हे फाटके लेकराले आहेत कपडे माझ्या. पंकजा ताईनं माझी विनंती करून सांग, ऐकावं आणि माझं सारलं ठेवावं, माझा पिये पगार देव.
आजी, ही दोन लेकर आहेत, ह्यांची आई आहे का मग?
नाही म्हणून तर एवढी आली की बाबा धडपड्या दे. आई आधीच तीन वर्षानं वारली या, आणि पुन्हा ही आता नऊ महिने झाले ही वारला.
किती दोन तीन वर्ष नोकरी केली इथं?
पंधरा वर्ष नोकरी.
पंधरा वर्ष नोकरी केली.
पंधरा वर्ष केला, दोन तीन वर्ष झालं पगार नव्हती.
त्याचं टेन्शन घेऊन इजला, टेन्शन आलं का औषध प्याला की बाबा या पगारीवर ढेपसा ठेवून लेकराली काय घालू म्हणून माझा लेक गेला मरून.
हम्म, हम्म, हम्म.
बायको बी नाही, मायला त्रास म्हणून त्याच्या त्याच्या जीवाला त्याला काय वाटलं की जाग्यावरच मरून पडला. लोकाच्यातून कामाला आले, कामाहून हलवून बघत येत जाग्यावरच मेल्याला होता.
भयानक परिस्थिती ही आजी. आता आम्ही सुद्धा भावूक होतोय की आजीची जर परिस्थिती पाहिली तर फार वाईट आहे. हा यांचा जो मुलगा आहे तो एकुलता एक मुलगा होता का तुमचा?
नाही, दुसरा एक आहे सासरवाडीला.
सासरवाडीला राहतो. हे आजी आहेत, हा निराधार आजी आहेत. ह्या आजी या कारखान्यावरती काम करत होत्या. यांचा मुलगा पंधरा वर्ष इथं नोकरी करत होता. तीन वर्षापूर्वी ह्या पाखरांची जी आई आहे ती हरवली, तिनंही जग सोडलं. आणि त्यानंतर या पगारीच्या विवेचनेतून म्हणा किंवा हा सगळा ताण घेऊन म्हणा जे आहे ते ह्यांचे जे नाव काय होतं त्यांचं, अनिल नाव त्या इथं जे कर्मचारी होते त्यांचं नाव होतं.
अनिल लवारे.
त्यांनी आत्महत्या केली का टेन्शननं त्यांचा जीव गेला हे सांगता येणार नाही. मात्र बाळा तुझं नाव काय, तू काय सांगशील, कशासाठी आला होता जिथं?
पप्पाची पगार नव्हती म्हणून आलो.
पप्पाची पगार. पप्पा कुठं काम करत होते तुझे?
पणगेश्वर कारखाना.
पनगेश्वर कारखान्यावर. हे बाळा कारखाना कुणाचा होता तुला माहीत आहे का?
हां, गोपीनाथ मुंडे साहेबांचा.
कुणाचा होता? गोपीनाथ मुंडे साहेबांचा कारखाना होता. आता पप्पाचं काय राहिलं इथं? पप्पाची काय राहिली आता? पगार राहिली?
हां, पगार.
कितवीला आहेस तू शाळेत?
सहावी.
कितवीला?
सहावी.
आई आहे तुला?
नाही.
पप्पा
नाही.
तुला सांभाळतोय कोण?
आजी.
आजी सांभाळते. आजी सांभाळते. बा तुझं इकडे. हा दुसरा मुलगा आहे, या कर्मचाऱ्याचाच आहे. फार विदारक परिस्थिती ह्या कारखान्याची आहे, इथल्या कर्मचाऱ्यांची आहे. जशी या कारखान्याची मी म्हणतो की जशी दिवाळखोरी झाली किंवा दिवाळखोरी करण्यात आली, इथले जे संचालक होते कोणी या कारखान्याला पाहत होते ते पंकजा मुंडे होत्या. आणि पंकजा मुंडे असताना देखील या कारखान्याला इथल्या कर्मचाऱ्याला जे आहे कुठंतरी अंधारात ठेवून हा कारखाना विकला गेला असा इथले सगळे कर्मचारी आरोप करतायत. त्याचबरोबर इथं पंधरा ते वीस दिवस झालं इथं इथल्या कर्मचाऱ्यांनी इथं उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांचे शेअर राहिलेत, अनेक शेतकऱ्यांनी या कारखान्याला जमिनी दिल्यात. आता ह्या सगळ्या ठीक आहेत हो, पण ह्या लेकरांनी काय पाप केलं होतं? बाळा तुझं नाव काय?
गोविंद अनिल लव्हाट.
काय नाव आहे तुझं पूर्ण नाव जोरात सांग.
गोविंद अनिल लव्हाट.
कितवीला आहेस तू?
पाचवी.
गाव?
पट्टीवर.
पट्टीवड. आई वडील नाही तर? पप्पा कुठं काम करत होते?
इथं कार.
कुणाच्या कारखान्यावर करत होते?
हं? पंकजा मुंडे यांच्या कारखान्यावर काम करत होते. आता काय राहिले पप्पाचं?
पगार.
पगारीसाठी आला, पगारसाठी आला. कितवीला आहेस तू शाळेत?
पाचवी.
पाचवीला. मंडळी, एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचाराय सांगावा वाटतोय आणि एक महत्त्वाचा मुद्दा पण उपस्थित करावा लागतोय. पंकजा मुंडे त्यांच्या ह्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक कामं करत असतील, अनेक गोरगरिबांना मदती करत असतील. हा कारखाना देखील शेतकऱ्यांना गोरगरिबांना कुठेतरी मदत व्हावी, इथले कर्मचारी या कारखान्यावर राहावे, त्यांनी काम करावे यासाठी इथं कारखाना उभा केला होता. मात्र हे दोन जे चिमुकले तुम्ही पाहिलेत, या आजी निराधार आजी आहेत. आता या तिघांचा तरी कळवळा पंकजा मुंडे यांना येणार आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पंकजा मुंडे यांनी ज्या पद्धतीनं या कारखान्याचा जो परस्पर जो व्यवहार आहे तो करण्यात आला, कर्मचाऱ्यांचे पगार ठेवून व्यवहार करण्यात आला. आता आम्ही असं म्हणत नाही, ते कर्मचाऱ्यांचे आरोप आहेत. या आजींच्या मुलांचा दोन ते तीन वर्षाचा पी एफ शिल्लक राहिला आहे, त्यांची पगार शिल्लक राहिली आहे. मुलाला काम हाताला नव्हतं म्हणून मुलाने आत्महत्या केली म्हणा किंवा त्यांनी त्याच्यात टेन्शन घेऊन त्यांनी त्याचा जीव सोडला. मात्र ह्या दोन पाखरांना रिकामे सोडले. माझा महत्त्वाचा प्रश्न पंकजा मुंडे यांना आहे की आता पंकजा मुंडे तुम्ही मंत्री आहात, तुम्ही आता सत्तेत आहात, या पाखरांकडे तुम्ही आता कसं पाहणार आहात, यांची जबाबदारी घेणार आहात का? आता पगारी तर शिल्लकच आहेत, पण पगारी शिल्लक असताना देखील अशा निराधार लोकांचा तुम्हाला तळतळाट घ्यायचा आहे का, हाही प्रश्न आम्ही उपस्थित करतोय. मी होतो ते पनगेश्वर कारखान्या या ठिकाणी. आपण जे पाहतोय ते सगळे आंदोलन सुरू आहे आणि त्याच आंदोलनादरम्यान या आजी आल्या होत्या. आजीला माहीत नव्हतं. आजी, हे आंदोलन हे तुम्हाला माहीत होतं का?
नव्हतं नव्हतं पेपरला बातमी ऐकली बाबा.
पेपरला बातमी ऐकली, पेपरला बातमी ऐकून आले तुम्ही.
हां हो, एक जण गावातला म्हणला पेपरला असं असं आलंय आज ये जाताव का पानगावला.
हम्म हम्म हम्म
बाबा पुन्हा तिकटाला पैसे नाही तर म्हणून मी एस टीनं आले सहाच्या सहा वाजल्यापासून इथं आले.
सकाळी सहा वाजता आला.
सकाळी सहा वाजता आले, तेव्हापासून इथं आहे.
हम्म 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 कधी इकडे पंकजा मुंडे येतात मग पंकजा मुंडेला भेटावं वाटलं नाही का? कधी जावं का?
बा गावातल्या लोकांचे पाया पडून राहिले, मला आल्याली सांगा मी कशी बी जाते, आल्याली सांगा कशी बी जाते.
हा हम्म
मला कुणा सांगितलं नाही.
हम्म
एक बार गेले नाही म्हणले, आले वापस.
हम्म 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 कधी जाणार का त्या लेकरांना घेऊन तरी पंकजा मुंडेला?
असं झालं. ते परळीला आल्यावर जावं लागलं, माहिती पाहिजे ना आल्याली.
हम्म हम्म माहिती पाहिजे.
हां, माहिती पाहिजे आल्याली, मग घेऊन जाईन मी लेकराले तिच्याकडं.
हम्म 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 हम्म
हं.
आता समाजातील किंवा इथल्या कर्मचाऱ्यांनी या आजीला संबंधित तर ठिकाण माहीत नसतंय, त्या ठिकाणी यांना घेऊन जाणं फार गरजेचं आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, JAN MAN TAK, लातूर, रेणापूर, पानगाव. चालू.
आलंय तुमचं बी त्याच्यात, तुमचं बी आलंय दादा.